सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या न्यू ब्लॉगमध्ये. खूप दिवसांनी ब्लॉग चालू करतोय ना आधी?
हा हा.
खूप दिवसांनी ब्लॉग चालू करतोय. आधी पेरू खातोय. इकडे तनू आलेला आहे हार बनवायला.
ते लिहिले, ते लिहिले.
वाच वाच, कंचा गोलेला ते.
710, 710, 710 लिहिले. सांग ना जय जय.
वाच ना आता.
600 रुपयाने देता तुला. हे फटाकड्यांची ऑफर, दिवाळी ऑफर. ए गिफ्ट कोणाला गिफ्ट?
710 रुपये, 600 रुपये देतं का?
गिफ्ट.
710 रुपये.
हा.
110 रुपये कमवायला लिहिलेलं 710.
थांब ना.
600 रुपयाला, 600 रुपयाला देता.
आणि इकडे तनू आलेला आहे हार बनवायला.
त्याला सांगितलं 2 दिवसात आणतो तुझी.
तनू ये ये.
येता चल ना.
तू ये तर सही.
अरे तू चल रे.
अरे तू ये ना. अरे तू ये. हार बनवायला तर ये तू. अरे तू हार बनवायला तर ये.
अरे थांब ना.
एकदा बस तर सही इथं हार बनवायला. गाईच, आम्ही कारंद लावलेले यावर्षी. अर्धे कारंद काढले, अर्धे काढायचे बाकी आहेत. इकडे अर्धे म्हणजे फक्त हे एवढेच बाकी आहेत. झाले, काढले, संपले, खपले. गया ग. अरे बाबा, काहीतरी टोचला ग. थांब, जाऊ नको, थांब. तया बापू काट बिट आहे ते बघ. नाही, इकडे ये, तिकडे नका जाऊया. टोचला. काच नाही, काटे आहे तिकडे. येऊ. इकडे पूजा चालू आहे आणि तिकडे गाडीला हार लावत घेतले. लवला ग. हा.
उचल जरा, ये उचल.
छोटी नाही आहे प्रिया, छोटी नाही आहे दुधाची पिशवी. अरे पाण्याचा काय सोड मामी.
इकडे भाऊ नारळ फोडतोय गाडीला.
हा, मग सोड. त्याला कसं मी नारळ भरून दे, मग व्हिडिओ काढ.
हा. आणि काय, कधीपासून गावात लाईट गेलेली, दिवाळी होती तरी पण पाणी पण लय पडतं दिवाळीला. हे बघा, दिसतं का पाणी माहित नाही. इकडे बघा, ओला ओला झालेला आहे, लय पाणी पडतं. आम्ही आता पूजा चालू. इकडे वाजतात फटाके. आता मस्त तयारी वगैरे करून जाऊया आपण बाहेर. चलो. तर गाईज, आता घरी फटाकडे वाजवले ना, जास्त नाही वाजवल्या, वाजवल्या. आणि आता चाललोय गंधारीला. तनू आहे, शैलेश आहे, भाऊ आहे, चेतन येतोय, लवेश येतोय ना. आता जाऊया डायरेक्ट गंधारीला. घरात लाईट नाही अख्खी.
घरी लाईट नाही म्हणून आम्ही चाललोय गंधारीला फटाके वाजवायला. तिथून डायरेक्ट जाऊया बसायला कुठं पण. आणि
पहिले बदनाम करायचे बदनाम होऊन अजून बदनाम केला, यो व्हायरल केला.
आता
रील्स बनते मीम्स बसायला चालले.
आता चेतन येतोय, चेतन आला नाही. चेतन आल्यावर त्याला किती मारतात ते बघूया आपण.
निघता निघता त्याच बोलले बापू.
जाऊया, बाय बाय.
आज वाट घेतो.
काय आम्ही चेतनचा कपडा फाडलेला आहे.
काम भरला कपड्याच्या.
तर काय तनूने अख्ख्या फटांगऱ्या वाजवलेल्या आहेत. आणि हे सुतली बॉम्ब, काय सुतली बॉम्ब, सुतली बॉम्ब मस्त. ए!
काय तुम्हाला हे जे तंदू पटापट सगळा वाटायला दे.
दे रे अजून एक.
मला एक दे.
हे जे रे बघू. हर हर महादेव. ए, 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 तवरा नाही, तवराच. तिकडे पण चालू आहे. अरे ई, ई.
मारू आज.
बघू.
ये पेटला पेटला. ये चंदन दिवा आली.
ए, ए, ए. अरे खपला. ए दे रे. ए, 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 तनू मधीन फेक रे. ए फेक. ए आईची. ए, ए, दमे दमे. ए चेतन घ्या.
चेतन गाडी झोपला.
<laughs>
हे करायला.
चल बाय, बाहेर चल.
अरे ज्याला थांबणं लागले.
जरा लागले.
कोणी रे कोणी
<laughs>
बाबो ए जाऊली. चालेल तो हा लागला. ए चला. फटाकडे घेऊन येऊ, चल.
तर काय, आता फटाके वगैरे वाजून आम्ही निघलेलो आहे आणि इकडे सर्व बसले. चेतनचा पाडला कपडा बघा, कपडा पाटले.
कपडा फाटले, बाकी काही नाही.
इकडे तनू आहे.
आले आले. मेडिकल बंद. नाही पण नाही गोंदी नाही बघ त्यावर.
तनू.
गांडी बसल्या तोंडामध्ये लावून.
आणि गाईज, आता आम्ही फुल मार्केटला चाललेलो आहे.
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
ए, राम रे, असती चाललो ना. तर गाईज, आता आम्ही फुल मार्केटला चाललेलो आहे फुलं आणायला आणि आपल्यासोबत आहे भाई भाविक.
फुलं नाही.
तिकडे मागं आहेत दोन गाड्या आहेत, प्रणय, महेश आणि यश, तनिष आहे. आता आपण जाऊया डायरेक्ट फुल मार्केटला आणि तिकडे बघूया काय काय सीन होतोय. कधीपासून दाखवलं नाही. इकडे चला, तुम्हाला डायरेक्ट तिकडे जाऊनच दाखवतो. अरे मी नाही भीती आहे.
माझी माझी.
या प्रणय भोईर.
अरे तुझी फाटते गौरी पण.
हे आरवा लिवले आणि
मुगा काय आहे?
हे मोरला.
ए, योला, ए, आता मेन व्हिडिओ ए, मेन व्हिडिओ जे मेन.
पोद्यान गाडी दलची नाही घाल्या जयाला कसं रे?
ए जे ना.
ए व्हिडिओ कर रे, व्हिडिओ कर.
ए
त्या इथला ये, या इथला ये, गांड.
ए, नाही नाही, या ना, बॉम्ब बॉम्ब बॉम्ब.
अरे या इथला ये लवड्या.
हा नाही, ये पालते भेटले.
अरे शिवाना काय देव. ए व्हिडिओ चालू, व्हिडिओ चालू हो, प्रणय मस्ती करू नको.
अंगापेक्षा अंगा फेकील.
ए प्रणय नको रे, ये रे
अरे गाडी. अरे पणे
ये ये रे ये घे.
लगेच नको सोडू.
अरे पा पुचकत र, त्यावेळेला पैसा नाही लागते वापस.
पुचक नाही. गाडीची आई घालतात ना.
बॅग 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 ये ये.
दे रे, दे. अरे तो आठवण ठेवणार लाय.
बरोबर नाही आवडं पैसे कापून काही फायदा नाही.
ये बाबा.
ए रॉकेट ना बारीक दोन तीन चार दे. अरे बाबा ये बेबी रॉकेट कोणी घेतली?
हे काय अंगा बघ.
दे रे. ए ये दे दे ना, तू पेटो ना एक लायटर म्हणून भाव खाते.
भीते बघ तो गौरा.
माझी व्हिडिओ आली काय?
हा तू चले आता.
व्हिडिओ ही माझी व्हिडिओ
ओहो या, अरे बाबा इकडे नाही वाजणार तो. ही बाबा पेटली गाडी, पेटली. ए मुता मुता गाडी हो मुता. ए कोणी हो, कोणी वाजवला?
हे भारी होते पाण्याच्या आपला तुझ्या.
केवळ लास्ट
तर काय बाकी फटाके खपलेले आहेत. लायटर लास्टला आला.
लास्ट बोट लास्ट माझा.
काय रे?
एक बघ, एक बोट लास्ट.
गांडीला मस्ती बाकी आहे ना तुझे.
आता हे उरलं सुरलेलं काही असेल तर वाजवा.
ज्याला यावर लास्ट इथे.
चल भाई जातो.
जा जा.
हे लायटर तुझा आहे का नाही? हा आम्ही हार घ्यायला आलेलो आहे आणि इकडे हे का रे, इथं हार घ्यायला आलेलो आहे.
माझी प्राइस किती करते? कमी कर काहीतरी.
अक्का पैसे भर मुका.
निव्वळ यार गुलाब नको लावू खाली येत लावतो. किती बोलते प्रणय?
15,000.
1000 रुपये.
अरे 200 रुपये ना, चल जाऊन दे आम्हाला, किटकिट नको. गाईज आमचा हार झालेला आहे तयार, मस्त टॉपचा बनवून घेतला आम्ही, नर बनवून घेतला ना,
यस.
1000 रुपये घेतले.
बनवून घेतलेलं आहे.
टॉप लावायसाठी हार पण टॉप लागतो.
आमचा बैल
बांधलो आम्ही तेव्हा आम्हाला हार भेटला.
आमचा बैल पण टॉपला आहे आणि आमचा हार पण टॉपचा आम्ही बनवून घेतला.
आम्ही घाट नको मारू हळूहळू. चला.
फुल क्वालिटी. आणि
ए इकडे जा, इकडे काय लावले?
हा
बाबा बाबा चल.
फुल क्वालिटी आहे हार पण आणि बैल पण. आता डायरेक्ट जाऊ
बंड इकडे चाली पोतो कुंडले.
घरी जाऊ आता डायरेक्ट. या कसं पेटते काय, पेटते बी नाही नीट.
त्याला टच कर ज्योतीला.
आता आरवी कार ऐशा आरवी. रात्री सकाळ झाली म्हणजे.
5च वाजले.
हा, बघू शकता तुम्ही, मोठा मला घेतलेला आहे आणि तिकडे पण फटाके वाजवून घेतलेले आहेत. जा पेटवा, पेटलाच नाही. क्या रे यार. आता बघा कसा बॉम्ब फेकतोय. समोरच फेका. हे बघा, कान फाडेल असा आवाज आहे.
पेटते का नाही?
खाली पडला.
हा. आता वरती फेक बघा.
कमी झालं.
त्यांच्या इकडे बॉम्ब वाजवला पहिले.